नमस्कार, मी राजेंद्र घाडगे. इतिहासाचा अभ्यासक म्हणून माझा परिचय आहे, साहित्यिक म्हणून आहे आणि श्रीकांत कात्रे यांचे आमचे खूप स्नेहाचे संबंध आहेत. गेली पंचवीस वर्ष झाली. प्रभातशीही मी निगडीत आहे. प्रभातविषयी मला आवर्जून कौतुकाचा विषय हा की आमच्यासारख्या साहित्यिकांना प्रभातनं खूप मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. अनेक लेखिका, लेखिक, लेखक त्यामुळं सातारच्या जिल्हाभर म्हणजे साताऱ्याच्या जिल्ह्याबाहेरसुद्धा त्यांचे साहित्य आणि त्यांचं एक पैलू, साहित्यिक पैलू म्हणा, त्यांची एक प्रतिभा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रभातनं केलेलं आहे. आज सातारा आवृत्तीचा म्हणजे प्रभातच्या सातारा आवृत्तीचा वर्धापन दिन आहे. मी मनापासून शुभेच्छा देतो आणि नक्कीच उदयोन्मुख कवी आणि लेखक प्रभातच्यामुळं जगाच्या आपण म्हणूया व्यासपीठावर पुढे येतील, कारण आता ई पेपरसुद्धा डिजिटलच्या माध्यमातून सुद्धा प्रभात पोचतं आहे सर्वत्र आणि मला आनंद वाटतो की आपण चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे प्रतिभावंत लेखकांना, साहित्यिकांना. आणि मी विशेष करून व्यक्तिगत जी सदरे असतात सदरं असतात, साहित्यिकांची असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, हे मला आवड आवडतं, खूप वाचायला आवडतं. धन्यवाद. Thank you.